नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका महाराष्ट्रातील तमाम सर्व लेखा शीर्षाखालील पगार घेणारे शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार सर्वप्रथम तीस तारखेला गुढीपाडवा आहे मराठी वर्षाची सुरुवात आणि एकतीस तारखेला रमजान ईद आहे त्यामुळे सर्व तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींना या दोन्ही सणांच्या खूप खूप शुभेच्छा दरवर्षी मी ईदचे पगार ईद होण्यापूर्वी झाले पाहिजे असा आग्रह धरत असतो आणि तसं करतोय पण यावर्षी मार्चचं अधिवेशन नुकतंच संपलं म्हणजे अजून संपायचंच आहे सत्तावीस तारखेला संपणार आहे आणि मी तसं पत्रही दिलं की गुढीपाडवा आहे ईद आहे त्यामुळे पगार तीस तारखेपूर्वी झाले पाहिजे परंतु या अधिवेशनात जो निधी मंजूर झाला तो खालपर्यंत यायला एप्रिल महिन्याचा पहिला आठवडा उजाडणार आहे त्यामुळे यावर्षी सर्वप्रथम सगळेजण मला माफ करा ईदच्या पहिले कुठल्याच लेखाशीर्षाचे पगार होऊ शकत नाही दुसरा मुद्दा की फेब्रुवारीचे ज्यांचे पगार राहिले होते त्या सगळ्यांचे पैसे लेखाशीर्षाचे पाठवले सगळ्या लेखाशीर्षाला पैसे आहे तेहत्तीस एकसष्ट तेहत्तीस एकोणऐंशी आणि बत्तीस एकसष्ट या तीन लेखाशीर्षांचं रिअप्रोप्रिएशन सोमवारी संपेल आणि साधारणतः सोमवारी संध्याकाळी किंवा मंगळवारपर्यंत पैसे येतील मग ज्यांचे फेब्रुवारीचे पगार राहिले त्यांचे तीसच्या आतमध्ये या लेखाशीर्षाचे फेब्रुवारी महिन्याचे पगार होते तिसरा मुद्दा अरियर्स थकीत वेतन थकीत वेतनाचे अनेक प्रकार आहेत मेडिकल बिल आहे कोणाची ट्रान्स्फर झाली मधातला पगार शिल्लक आहे तो आहे वरिष्ठ वेतन श्रेणी निवडश्रेणीचा फरक आहे किंवा अन्य कारणाने थकीत राहिलेलं वेतन जुनं ते यावेळेस मिळेल का तर चारशे बेचाळीस चारशे अठ्ठ्याहत्तर पाचशे दोन या लेखाशीर्षांना बऱ्यापैकी पैसे आहे हे निघू शकतात पुणे स्तरावर जवळपास अमरावती विभागातले अठराशेच्या वर बिलं मी मंजूर करून घेतले आणि त्या सगळ्यांना आता मी तसं पत्र पण पाठवतोय त्यांनी आता ट्रेझरीतून काढणं हे त्यांचं काम आहे ते युनिटचं परंतु एक लक्षात घ्या की तेहत्तीस एकसष्ट बत्तीस एकसष्ट तेहत्तीस एकोणऐंशी शून्य पाचशे अकरा या लेखा शीर्षाला थकीत वेतनाचे पैसे नाहीत त्यामुळे ते निघू शकत नाही मग आता ते कधी काढायचे तो पुढचा विषय आहे एप्रिल नंतर बघू तुर्ता शेवडेच तुम्हाला पुन्हा ऐकूया गुढीपाडवा आणि रमजान ईदच्या खूप खूप शुभेच्छा तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा मी लढतोय धन्यवाद नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका